नमस्कार मित्रांनो, विराट कोहलीला अटक होणार. बँगलुरू स्टॅम्पेड प्रकरणी पहिली अटक सोशल मीडियावर. अरेस्ट विराट कोहली ट्रेंड सध्या चालू आहेत. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Indian Premier League दोन हजार पंचवीस जिंकणारा रॉयल चॅलेंज बँगलोर हा विजेता उत्साहाला बँगलोरातील चिन्नास्वामी स्टेडियमजवळ मंगळवारी रक्तजीत वळण लागलं. विजयाचा जल्लोष साजरा करण्यासाठी स्टेडियम बाहेर जमलेल्या हजारो चाहत्यांमध्ये अचानक चेंगराचेंगरी झाली, ज्यामुळे अकरा जणांचा मृत्यू झाला आणि तेहतीस जण जखमी झाले आहेत. या घटनेने संपूर्ण शहर हादरलं असून सोशल मीडियावर अरेस्ट कोहली हा हॅशटॅग ट्रेंड करत आहेत. मग आरसीबीच्या मार्केटिंग हेडला बेड्या ठोकल्या आहेत, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. या प्रकरणी पोलिसांनी तपास तीव्र केला असून पहिली अटक झाली आहे. आरसीबीचे मार्केटिंग हेड निखिल सोसले यांना बँगलोर विमानतळावरून ताब्यात घेण्यात आलं. याशिवाय तीन अन्य व्यक्तींनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. कंबन पोलीस ठाण्यात त्यांची कसून चौकशी सुरू आहे. R C B event management company D N A entertainment private limited, Karnataka राज्य क्रिकेट संघटना आणि इतरांविरुद्ध गैरहत्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी तपासासाठी कडक आदेश दिले असून प्रकरणाची चौकशी सीआयडी कडे सोपवण्यात आली आहे. मग सोशल मीडियावर अरेस्ट कोहलीचा ट्रेंड काय आहे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. या दुर्घटनेनंतर सोशल मीडियावर अरेस्ट कोहली हा हॅशटॅग ट्रेंड करत आहेत. चाहते आणि नागरिक आरसीबीचा कर्णधार विराट कोहली याच्यावरही प्रश्न उपस्थित करत आहेत. मात्र पोलिसांनी याबाबत कोणताही ठोस पुरावा नसल्याचं स्पष्ट केलं आहे. तरीही या घटनेने आरसीबीच्या विजयाचा आनंद मावळला आहे. या भयंकर घटनेने बँगलोर शहराला धक्का बसला आहे. पोलीस आणि प्रशासन यापुढे अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी कठोर पावले उचलण्याच्या तयारीत आहेत. या प्रकरणाचा तपास सीआयडी कडून कसून सुरू आहे. मग चेंगराचेंगरीत तरुणांचा बळी, मनोज कुमारांची करुण कहाणी याकडे आपण थोडं लक्ष देऊया. या भयंकर घटनेने मृत्युमुखी पडलेल्यापैकी सर्वच चाळीस वर्षांखालील तरुण होते. त्यापैकी एक होता अठरा वर्षीय मनोज कुमार, पाणीपुरी विक्रेता देवराज अन त्याचा मुलगा. मनोज आपल्या तीन मित्रांसह आरसीबीचा विजय साजरा करण्यासाठी स्टेडियम जवळ गेला होता. मनोजने स्टेडियमला जाण्याचा हट्ट केला असं त्याच्या मित्राने सांगितलं. मात्र मनोजचे वडील देवराजांनी त्यांच्या मित्रावर दोषारोप केला. त्यांनीच त्याला जबरदस्तीने स्टेडियमवर नेलं असं ते म्हणाले. रुग्णालयात आपल्या मुलाचा मृत्यूदेहाची ओळख पटवताना देवराजांनी इंडिया एक्सप्रेसला सांगितलं की मी त्याला कधीही माझ्या पाणीपुरीच्या गाडीवर भांडी धुण्याचं काम दिलं नव्हतं. मला त्याला कॉलेजला पाठवायचं होतं. मोठ्या कष्टाने आणि प्रेमाने मी त्याला वाढवलं. देवराजांनी टीव्हीवरून चेंगराचेंगरीची माहिती मिळताच त्यांनी तात्काळ मनोजला फोन केला, पण फोन दुसऱ्याच व्यक्तीने उचलला. तेव्हा मला काहीतरी गडबड झाल्याची जाणीव झाली. देवराज म्हणाला की मनोजचा परिवार बावीस वर्षापूर्वी कर्नाटकातील तुमकुरू जिल्ह्यातून बँगलोरात स्थानिक झाला होता. ते यलहंका परिसरात राहत होते. मनोज आपल्या दोन मित्रासह विजेता उत्सवासाठी गेला होता. तो मला म्हणाला होता की तो फक्त विधान सौधापर्यंत जाईल. मला माहित नव्हतं की तो चिन्नास्वामी स्टेडियम जवळ जाईल. देवराजांनी सांगितलं की चेंगराचेंगरीत मनोज आपल्या मित्रांपासून वेगळा झाला. त्याच्या मृत्यूची बातमी चोवीस वर्षीय मोहम्मद हुसेन यांनी दिली, ज्याने मनोजला रुग्णालयात नेण्यास मदत केली होती. मनोजचा फोनही हुसेनकडे होता. कर्नाटक सरकारने मृत्यूच्या कुटुंबांना दहा लाख रुपयांची मदत जाहीर केली, पण देवराजांनी भाविक होत सांगितलं की मी मी पन्नास लाख किंवा एक कोटी रुपये द्यायला तयार आहेत, पण याने माझा मुलगा परत येईल का? त्यांच्या या प्रश्नाने अनेकांचे मन हलकावले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.